नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात अहिल्यानगर येथील आजचे म्हणजे दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, अहिल्यानगर येथे आज गावरान कांद्याच्या पाच हजार एकशे दोन आणि लाल कांद्याच्या एक्क्याण्णव हजार तीनशे सत्त्याण्णव कांदा गोण्यांची आज आवकी दाखल झाली होती. गावरान कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा गावरान कांदा चार हजार सातशे रुपयांपासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार पाचशे रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे गावरान कांदे दोन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा तीन हजार सातशे रुपयांपासून चार हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे एक हजार दोनशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.